महाराष्ट्र टुडे 24 न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा भीम आर्मी नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण सदावर्ते यांनी याआधी स्मशानभूमी सुशोभीकरण करणीची मागणी केली होती त्यांच्या मागणीस मनपा प्रशासनाची मान्यता व दोन दिवसात काम करण्याचे लेखी पत्र दिले त्यामुळे उद्या होणारे आमरण उपोषण तात्पुरते स्थगित दिली आहे अशी माहिती भीम आर्मीचे अध्यक्ष किरण सदावर्ते यांनी दिली आहे यावेळी भीमराव हैबते अतिश भोसले नागसेन कोकरे आकाश सूर्यवंशी राहुल नरवाडे संदीप पारदे विशाल पारदे मेघराज जोंधळे व कार्यकर्ते भीम आर्मीचे पदाधिकारी येथील नागरिक इत्यादी उपस्थित होते महाराष्ट्र मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हेबते नांदेड सर्वांना क्रांतिकारी आहे आपण महानगरपालिकेला वारंवार निवेदन देऊन जे आपलं की महर्षी मार्कंडे चोफाळा येथील शमशान भूमीचं काम होतं यातला आपण कमीत कमी सातत्यानं चार महिन्यापासून याचा पाठलाग करत आहोत मनपा आयुक्त साहेबांना व शहर अभियंता स्वामी सर महेश कुमार सर यांना वारंवार भेटून फोन करून आपण याचा पाठलाग करून आपण अमरण उपोषणाचा इशारा दिला होता या उद्याच्या सोमवारी तेरा तारखेला मी उपोषणाला बसणार होतो तर मला काल शहर अभियंता स्वामी सर व काही मनपाचे अधिकारी आले घराकडे व मला भेट घेऊन सांगितलं की उपोषण तुम्ही स्थगित करा दोन दिवसामध्ये आपल्या शमशान काम हे चालू होणार आहे आणि मला व्हिडिओ कॉलवर दाखवण्यात आले की पिंजरे बनलेले आहेत मला समजा आश्वासित केलं आणि मला हे समजा त्यांच्यावर विश्वास आला दोन दिवसामध्ये येतील खरंच त्यामुळे मी माझे उद्याचे उपोषण जे होतं ते थोडं काही दिवस स्थगित सोडलेलं नाही उपोषण मी एक विश्वास दाखवून एक आठ दिवस माझं उपोषण समोर ढकलतो उद्याचं उपोषण न करता मी येणाऱ्या मी महामारण उपोषणाला महानगरपालिका गा एवढी गाय देतो जय भीम जय भीम महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा